नमस्कार, City News Channel में आपका स्वागत है। हमारे साथ में संजय मापले। 2 दिन में बहुत ज़्यादा राजनीति में उतार चढ़ाव आ गए, जैसे हमारा राजनीति के बदलते तेवर, रोजाना राजनीति अपने तेवर बदल रही है। कभी इस करवट बैठती है, कभी उस करवट बैठती है, कभी वो उधर जाता है, कभी ये इधर जाता है। जहां प्रहार से दिनेश बूब खड़े थे, उस दिन लग रहा था कि वोट काटने के लिए खड़े हैं। आज पहले 3 की रेस में वो दौड़ते हुए दिखाई दे रहे हैं। वहीं बलवंत वानखड़े का भी जोर ज़्यादा दिखाई दे रहा है चलते चलते। भाजपा जरूर यहाँ पर कई विवादों के कारण पिछड़ती हुई नजर आ रही है। रोजाना कोई ना कोई किसी के बोलने का विवाद, किसी के कहने का विवाद, ऐसे कई विवाद। आज अभिजीत अड़सुल जो नाराज चल रहे थे इनसे, और क्योंकि पिछले बार इनके अगेंस्ट में चुनाव में लड़े थे तो उन्होंने कसम खाई थी कि इसका हम काम नहीं करेंगे, लेकिन हो सकता कोई मजबूरी, ऊपर का दबाव हो, आज उनका मनोमिलन हो गया। लेकिन वहीं हमने जब आनंद अड़सुल से बात की तो उन्होंने सिरे से नकार दिया कि मैं navneetrana का काम नहीं करूंगा। अब बाप बेटी की अलग अलग राजनीति चल रही है और यहाँ पर विशेषता आज सुबह से घडामोड़ी चालू, कल जो घडामोड़ी हुई है, इन सब का आज के जो 24-26 तारीख को चुनाव होने जा रहा है लोकसभा का, उस पर क्या परिणाम पड़ेंगे। हमारे साथ संजय मापले लगातार शहरों में और ग्रामीण में लगातार दौरे चालू, लोगों के मनोभाव पढ़ने की कोशिश कर रहे हैं, लेकिन कई लोग अपने मनोभाव भी व्यक्त नहीं कर पा रहे और ना बता पा रहे कि क्या, लेकिन दबी जबान में कहीं तो भी सत्ता के साथ में उनकी नाराजगी दिख रही है। कहीं पर भी जिससे भी पूछो वो सरकार बदलने की बात करता है। निश्चित रूप से एक सीट से सरकार नहीं बदलेगी। हमारे साथ में कांग्रेस के कार्यकर्ता संजय जी मापले हैं। कांग्रेस के कार्यकर्ता के साथ में हमारे यहाँ राजनीतिक विश्लेषक भी है। हम कांग्रेस की बात कम करते हैं, जो राजनीति चल रही चाहे वो देश में किसके भी पक्ष में हो, कांग्रेस के पक्ष में हो, भाई बीजेपी के पक्ष में हो, सेना के पक्ष में हो, उसका सही बयान आपके सामने सही आकलन करके पहुंचाने की कोशिश करते हैं। हमारा काम कोशिश करके आप तक पहुंचाना, निर्णय आपको लेना है कि किसे वोट देवे और किसकी सरकार बनाए और किसे चुनकर लावे। संजय जी नमस्कार।
नमस्कार.
बहुत दिनों बाद अभी हमारा भी ये 3 से 4 दिन की गैप पड़ गई थी इस एपिसोड की। हम रोजाना चर्चा करते रहते हैं, लेकिन 2-3 दिन किसी अन्य व्यस्तता के कारण यह एपिसोड हम बता नहीं पाए। चर्चा में संजय जी भी बिजी थे। क्या लगता है अभी वर्तमान में माहौल, जहां पूरे देश में लोग कह रहे थे कि बीजेपी की लहर, मोदी की लहर, बीजेपी की लहर, मोदी की लहर, उस लहर का amravati में असर और लोगों के बोल वचन, विशेष करके जब बीजेपी वाले या navneetrana बोलते तो वो विवाद में हो जाते हैं। उन्होंने अच्छे मन से भी कहा तो उसको मीडिया वाले बहुत विवाद।
मैं आपसे पूछना चाहूँगा, चलो आप घूम रहे हैं यहाँ पर, पिछली बार की तुलना में और अभी के तुलना में बीजेपी का, navneetrana का जनता में, मीडिया में इतना विरोध क्यों हो रहा है? क्या कारण विरोध के पीछे? 5 साल लगातार जनता के संपर्क में रही, जनता की सेवा की, उसके बावजूद प्रखर विरोध दिखाई दे रहा
आता सर्वांना माझा नमस्कार. ज्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या संदर्भामध्ये जेव्हा आता चिंतन मंथन चालू आहे आणि आता संपूर्ण maharashtra मध्ये, देशामध्ये लोकसभेच्या 7 टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज maharashtra तल्या 5 लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा आज प्रचार बंद होणार आहे.
है। अभी बंद हो जाएगा बस, हो गया बंद।
आणि 19 तारखेला maharashtra तल्या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार आहे आणि amravati लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे. 26 तारखेला amravati लोकसभेचं मतदान होणार आणि 24 तारखेला 5 वाजता आपल्या इथला सुद्धा प्रचार थांबेल. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये आपण पाहतोय amravatiमध्ये 3 उमेदवारांमध्ये विशेषतः स्पर्धा आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नवनीतजी राणा, महाविकास आघाडीचे बळवंतजी वानखडे आणि प्रहारचे दिनेश बूब.
navneetrana
परंतु जेव्हा नवनीत राणाजींना भारतीय जनता पार्टीने मला वाटते 29 तारखेला काहीतरी उमेदवारी जाहीर केली,
घोषणा के लिए हो,
त्याच्यापूर्वीच amravati जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे नेते एक दिवस पहिले जे या ठिकाणचे कद्दावर भारतीय जनता पार्टीचे नेते आहे आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी
एक दिन पहले मुख्य प्रमुखता से जिनके कारण पूरी भारतीय जनता पार्टी amravati में चल रही है,
टिकवली राहिली आणि महानगरपालिकेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, विधान परिषदेमध्ये असेल आणि भारतीय जनता पार्टी त्यांनी खऱ्या अर्थानं मजबूतीने या ठिकाणी ठेवलं.
बीजेपी को पूरा बनाए रखा है यहाँ पे जी जी,
त्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी नागपूर गाठलं आणि सर्वांनीच, आणि नागपूर गाठलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला या उमेदवारीला आमचा विरोध आहे.
करीब करीब सभी
म्हणजे विरोध सुरू करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशा पद्धतीनं सुरू झाली.
घर से ही हुई।
आता तसं पाहिलं तर त्या विरोधाला जो अर्थ होता तेव्हा नव्हता. त्याचं कारण असं होतं की तेव्हा नवनीत राणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला नव्हता. पण एक सर्वदूर अशा पद्धतीची चर्चा होती की नवनीत राणाजींना amravati लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पार्टी उमेदवारी मिळणार. एक दुसरीकडे तो विचार प्रवाह होता की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागायचा आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर भारतीय जनता पार्टी ही रिस्क घेईल का की त्यांना उमेदवारी देईल? कारण का तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागणार होता 4 तारखेला आणि 4 तारखेला फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती आणि मग 29 तारखेला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी घोषित केली आणि मग सेकंड डेला त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि 28 तारखेला हां पहिले म्हणजे असं कधी होत नाही,
टिकट घोषित कर दी पहले टिकट पहला हुआ। हाँ, भारतीय जनता पार्टी में यानी कोई उसका मेंबर है तो उसको टिकट नहीं देते, लेकिन इस बार ऐसा हुआ कि पहले
असं आपल्याला पाहायला मिळालं की असं होत नाही जनरली.
कहीं ये उस विरोध को दबाने के लिए था जो पहले दिन वहाँ पे गए थे, इतने कार्यकर्ता उनको लगे अब नहीं देंगे तो लोग बिखर जाएंगे, तो एक पार्टी ने भी ऊपर से दबाव नहीं बनाया है कि लोकल के कार्यकर्ता पे।
नाही, उमेदवारी दिल्यानंतर उमेदवारी त्यांना जेव्हा मिळाली म्हणजे 29 तारखेला उमेदवारी डिक्लेअर केली आणि त्याच्यानंतर जेव्हा प्रवेश झाला तेव्हा जे लोक ज्या लोकांनी नागपूरच्या पदाधिकारी नागपूर गाठलं होतं की यांना उमेदवारी देऊ नये, आमची नाराजी राहील, आम्हाला याचं दुःख होईल, मग त्यांना उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा त्याचा फरक या सगळ्यांवर पडलाच. ते आपण दबाव तंत्राचं राजकारण म्हणू किंवा वरच्या आदेशाप्रमाणे त्यांना उमेदवारी दिली गेली असं म्हणू, म्हणजे जी विरोधाची जी सुरुवात आहे, विरोधाची सुरुवात जी खऱ्या अर्थानं 28 तारखेपासून सुरू झालं आणि मग पर्यायानं काही जे नेते मंडळी दबक्या आवाजामध्ये बोलायला लागले की आता काम कसं करायचं आपण, म्हणजे 2-3 लोकांनी तर सरळ त्याच्यामध्ये सूर घेतला की आम्हाला कामच करायचं नाही.
तुषार भारती बोलते हैं नहीं करूँगा,
आणि एका नेत्यांच्या घडे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गेले, त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की मला या विषयाचं दुःख आहे की आपण त्यांना आपण उमेदवारी दिली, मी त्यांचं काम करणार. पण दबक्या आवाजामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते सुद्धा आता बोलायला लागलेले आहे की कसं करायचं. तेव्हाची जी परिस्थिती, आपण 4 तारखेला उमेदवारी भरली आणि त्याच्या
पहले दिन मना किए और दूसरे दिन नहीं बोलते, फिर 4 तारीख को।
मग म्हणजे निश्चितच या सगळ्या विषयावर कशा पद्धतीनं पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतले आणि मग हळूहळू काय व्हावं लागलं की मग भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना ते कुठल्याही पद्धतीने असेल, म्हणजे ते ॲज ए प्रेशरमध्ये असेल किंवा आता पार्टीमध्ये आपण राहतोय म्हणून काम करायचं म्हणाल तसं म्हणाल किंवा फक्त कामच करायचं आहे, आता त्याच्यातल्या विविध पैलूंवर जर आपण खऱ्या अर्थाने चर्चा केली तर त्यातून अनेक पैलू तयार होतात. पण जेव्हा पक्षश्रेष्ठीने जर एखाद्या उमेदवाराला तिकीट दिली तर त्या उमेदवाराचा प्रचार करणे हे त्या त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा तो प्रोटोकॉल आहे आणि तो त्यांनी पाळलाही पाहिजे असं मला तरी वाटतं. मग पुन्हा 7 तारखेला उमेदवारी शेवटची तारीख होती, त्याच्यामध्ये मग आनंदराज आंबेडकरजींनी एक आपली उमेदवारी कायम ठेवली, मग त्यांचे हावणे हावणे कुठेतरी चालू होतं. मग हळूहळू काय झालं की मग प्रचार यंत्रणा चालू झाली, प्रचार वाढत गेला, प्रचार चालत गेला. पण दुसरीकडे आपण असं पाहिलं की सर्व प्रचार चालू असताना जेव्हा ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्व फिरलो तर बळवंत वानखडेबद्दल सुद्धा लोकांमध्ये सहानुभूती तयार व्हायला लागली.
इकडे विरोधाभास काय झाला की काल परवा विषय झाला आहे, म्हणजे बावनकुळे साहेबांचा विषय झाला, म्हणजे कौटुंबिक विषयावर त्यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली की आमच्या कुटुंबामध्ये त्यांना दुसऱ्यांना बोलायचा अधिकार नाही.
नहीं हुआ भी ये बाद में उन्होंने navneetrana इस बारे में क्लियर दिया।
हा, आणि मग त्यांनी स्पष्टीकरण पण दिलं. त्याच्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण काल पण स्पष्टीकरण दिलं. आणि आता
तो मैं ये पूछ रहा संजय बाबू, ये बार बार स्पष्टीकरण देने का काम क्यों पड़ता है? क्योंकि हर बार स्पष्ट, मैंने ऐसा नहीं बोला, मैंने ऐसा नहीं बोला, मैंने ऐसा नहीं बोला। कहीं तो बोलते समय राजनीति में पता है एक शब्द भी आपका गलत बोला, बहुत सारी चीज़ों का असर, लोग आपके शब्दों को अलग अलग करने को तैयार बैठे हैं।
काल मी आता
और उसके बाद में यदि आप मीडिया को दोष देते हो कि भाई मीडिया ने इस ढंग से प्रस्तुत किया, उस ढंग से प्रस्तुत किया, बोला तो किसी न किसी ने ना, मीडिया ने किसी को जबरदस्ती बुलवाने नहीं लगा कि आप ऐसा बोलो करके। तो ये सारी चीज़ें होते हैं, कहीं ना कहीं भाषा पे नियंत्रण होना बहुत ज़्यादा जरूरी है, क्योंकि हम जब बोलते तो उसका असर क्या होगा बोलते समय नहीं मालूम पड़ता, हम प्रवाह में बोल देते, लेकिन जब उसका असर होता है। बावनकुळे के बारे में जैसे बताया कि भाई उन्होंने बाद में वो आरोप बच्चू कड़ू पे डाला था कि मैंने बच्चू कड़ू के बारे में बोला था कि वो मेरे बारे में, लेकिन हकीकत ये था कि पत्रकार ने वो प्रश्न बावनकुळे के बारे में ही पूछा था और उन्हीं के बारे में navneetrana ने क्या
नाही त्याचं स्पष्टीकरण सुद्धा काल दिलेलं आहे. काल एका चॅनलवर मी असं पाहिलं की त्यांनी बावनकुळे साहेबांच्यावर बोलण्यास स्पष्टीकरण दिलेलं आहे. जसं स्पष्टीकरण अचलपूर परतवाड्याच्या भाषणाच्या संदर्भात जे स्पष्टीकरण दिलं, त्या स्पष्टीकरणाला हा सुद्धा विषय त्यांचा अटॅच होता आहे. या सुद्धा विषयावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि यामध्ये काय झालं की खऱ्या अर्थानं आता भारतीय जनता पार्टीचे म्हणजे माझ्या माहितीवर सगळेच लोक पदाधिकारी काम करतायत, म्हणजे कार्यकर्ते काम करतायत, पदाधिकारी काम करतायत. पण मला असं कुठेतरी वाटतं आहे की बाबा उमेदवाराचा कुठेतरी आत्मविश्वास या विषयावर कमी होत आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं तर की जो कॉन्फिडन्स मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला, तो कॉन्फिडन्स मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बाकी सगळे पक्ष होते तेव्हा पण म्हणजे मोदी साहेबांची लहर तेव्हा पण होती, ते त्यांनी स्पष्ट सुद्धा पण कबूल केलेलं आहे.
लग रहा, क्योंकि क्या है
आणि मग तशा याच्यामध्ये त्या निवडून आल्या. पण आज आपण एखादे असं एक चित्र आपण पाहिलं की कुठेतरी आत्मविश्वासाची कमतरता कुठे जाणवायला लागलेली आहे. म्हणजे उमेदवारांना स्वतःबद्दल सुद्धा जो कॉन्फिडन्स होता मागच्या वेळेस, त्या कॉन्फिडन्समध्ये सुद्धा कुठेतरी मला असं वाटतं की कुठेतरी कमतरता, त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी कमतरता आहे.
खुद को उम्मीदवार को खुद को
पण परंतु जो निवडणूक लांब आहे, कॉन्फिडन्स कमी होण्याचं कारण काय असेल याच्याबद्दल आपण स्पष्टीकरण देऊ शकत नाही. पण निदान अजून निवडणुका अजून जवळपास आजपासून 9 दिवसावर निवडणूक आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे काम लोक करतायत, पण वारंवार हे जे विषय आले, म्हणजे आता अचलपूर परतवाड्यामध्ये काल जो विषय आला, म्हणजे काल एका चॅनलवर मी असं पाहिलं की त्या चॅनलला डिवाइड केलं, एका चॅनलमध्ये नवनीत राणाजींची स्पष्टीकरण दाखवलं, दुसरीकडे ते भाषण दाखवलं.
म्हणजे दुसरीकडे ते भाषण चालू होतं.
नहीं, भाषण में मैंने देखिए बहुत स्पष्ट भाषण में कहा कि 2019 में भी मैं जब चुन के आई थी, मोदी की लहर थी, उसके बावजूद भी मैं चुनकर आई हुई हूँ।
हो.
अभी भी आप इस भरोसे मत रहो कि मोदी की लहर में चुन के काम करना पड़ेगा।
हा, तुम्ही असं भ्रमात राहू नका.
लेकिन हाँ, भ्रमत, लेकिन 2019 का उदाहरण देने दिया उन्होंने कि 2019 में चुन के आई तो उसके कारण क्या हो गया, उनको लग रहा कि मोदी जी को कम आके खुद को ज्यादा एक्सपोज कर रहे हैं।
हा तुम्ही नाही, मला असं वाटतं नाही नाही, मला असं वाटतं की तो जो विषय 2019चा विषय होता तो 19चा विषय मांडणं गरजेचं नव्हतं, असं माझं मत आहे. की 2019च्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक झाली आणि ही गोष्ट रिअल आहे. पूर्ण देशामध्ये मोदीजींची पूर्ण लहर असतानाही amravati लोकसभेमध्ये एक अपक्ष कॅन्डिडेट विजयी झाला.
नहीं, ये अप्रिशिएबल था उसका
हां, हे तर महत्त्वाचं आहेच. पण मला असं वाटतं की बा ती जी सभा झाली त्या सभेमध्ये 2019चा विषय, कारण 2019मध्ये आपण कोणत्या पक्षाच्या पाठिंब्यावर आपण लढलो, की ज्या पार्टीला आपण विरोध केला, म्हणजे तेव्हाचे अनेक व्हिडिओ जर आपण पाहिले तेव्हा आपण विरोध केला आणि ते विरोध केल्यानंतर मग आता आपण ज्या पार्टीकडून लढतो आहे आणि मग त्याच्यामध्ये जो त्यांनी जो विषय ते 2-3 त्यांनी विषय घेतले, मग ठीक आहे, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. होऊ शकते की बा जोशामध्ये एखादा विषय कधी कधी कसं असते, मनामध्ये एखाद्या गोष्टीची बोलण्याची इच्छा नसताना सुद्धा एखादा विषय निघून जातो, हा वेगळा भाग झाला. परंतु त्याचं मतदारांमध्ये, नेत्यांमध्ये, विरोधकांमध्ये त्याचं जे खऱ्या अर्थानं भांडवल केलं जाते, त्या भांडवलाच्या ज्या रिॲक्शन मार्केटला येतात त्या रिॲक्शन निवडणुकीमध्ये फरक पडत असं टाळते फरक.
असर डालता वोटर्स पे, सीधा सीधा वोटर्स पे, कार्यकर्ता पे, नीति पे, सब पे फर्क डालता
कारण की त्याचं कारण असं आहे की ज्यांनी मोठ बांधली पक्षाची, ज्यांनी पक्ष टिकून ठेवला, अशाही परिस्थितीमध्ये ज्यांनी पक्ष काळाच्या विरोधकामध्ये टिकून ठेवला आणि जेव्हा अशा पद्धतीनं जर काही विश्लेषण भाषणातून विश्लेषण असेल तर त्या पदाधिकाऱ्यांना नाराज होणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही असाल, मी असाल, कारण की कसं आहे ती मोठ आपण बांधण्याचं काम आपण अनेक वर्षापासून केलं. मग जेव्हा आपल्याला असं वाटतं की याच दुखण्यावर जर बीज चोळत असेल तर त्याचं वाईट वाटणं, त्याचं दुःख होणं हे स्वाभाविक आहे, हा स्वभाव गुण आहे. पण त्यांनी जो भाषणामध्ये मुद्दे मांडले तर ते भाषणाचे मुद्दे मांडणं तेव्हा गरजेचं होतं का? तर आज आपण असं पाहतो की म्हणजे नाही नाही आज आपण असं पाहतो आहे की लोकसभेच्या ज्या निवडणुकी असतात त्या लोकसभेच्या निवडणुका खऱ्या अर्थानं देशाच्या पॉलिसी डिसाईड करतात.
है। कार्यकर्ता को और कुछ भी उदाहरण देके समझाया जा सकता था।
मग पॉलिसी डिसाईड करताना लोकल विषय महत्वाचे नसतात का? एक संसदेमध्ये जेव्हा एक खासदार निवडून जातो तर त्या लोकसभेमधले जे महत्वाचे मुद्दे असतात, त्या ठिकाणी इंडस्ट्रियलचा मुद्दा असेल, त्या ठिकाणी बेरोजगारचा मुद्दा असेल, त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा मुद्दा असेल, त्या ठिकाणच्या ॲग्रिकल्चरचा विषय, त्या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, काही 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 सेंटरमधून असे काही खूप काही फंड्स असतात, तर त्याच्या याच्यावर सुद्धा त्या त्या लोकसभेचा त्या त्या जिल्ह्याचा विकास संभव आहे आणि होऊ शकतो. आणि म्हणून माझं असं मत आहे की लोकलचे मुद्दे सुद्धा उमेदवारांनी आपल्या भाषणातून घेतले पाहिजे आणि ज्या विषयाचं खऱ्या अर्थानं विरोधकांना भांडवल मिळेल किंवा विरोधकाच्यावर टीका टिप्पण्या करेल, विरोधक सोडा, पण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावर विश्लेषण देणं सुरू केलेलं आहे. म्हणजे काल आशिष शेलार साहेबांचं मी काल पाहिला, आशिष शेलार साहेबांनी मुंबईतून आशिष शेलार साहेब बोलले, हा विषय बोलला. त्याच्यानंतर संजयजी शिरसाट आहेत, ते सुद्धा या विषयावर बोलले.
यानी कहीं तो भी उनको लगा कुछ तो भी डैमेज हुआ है, उसको कंट्रोल कैसा किया जाए, उसके लिए सबने प्रयास चालू।
हां, आणि म्हणजे कुठेतरी जे डॅमेज झालं त्या डॅमेजला कुठेतरी आपल्याला एखादा कपडा जर फाटला असेल तर त्याला शिवण्याकरता आपण काहीतरी काम केलं पाहिजे का, त्याला शिवलं पाहिजे का आपण, म्हणजे काही शिवल्यानं त्याचा फरक पडेल का? पण जेव्हा आशिष शेलार साहेबांसारखा, संजय शिरसाट साहेब जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे, आजच्या ज्या मंत्रिमंडळामध्ये जे NDAचे खऱ्या अर्थानं घटक आहेत, त्यांना जर या विषया त्यांना सुद्धा म्हणजे या उमेदवारांच्या मध्ये त्यांना सुद्धा एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण देण्याचं काम पडत असेल, याचा अर्थ असा आहे की त्या मुद्द्याचं भांडवल संपूर्ण maharashtra मध्ये निर्माण झालेलं आहे.
बावनकुळे ने भी
हां, त्यांनी पण तो विषय घेतला आणि खऱ्या अर्थानं त्यांची ती भूमिका नसेल, मला असं वाटत नाही की त्यांची भूमिका मनापासून असेल, त्यांनी मनापासून असं म्हटलं असेल, पण ते भांडवल करायला जागा मिळाली, भांडवल करायला त्यांना जागा मिळाली का 5 वर्ष navneetranaजींनी जे amravati लोकसभेमध्ये प्रत्येकासोबत कॉन्टॅक्ट ठेवला, संपर्क ठेवला, धारणी मेळघाटापासून संपर्क ठेवला. मग मध्ये काही असे व्हिडिओ आले की ज्या ठिकाणी जे मेळघाटामध्ये साड्या वाटप आलं, मग साड्या वाटपाचा व्हिडिओ आला, मग ते त्या ठिकाणी सुद्धा एक विषय असा आला होता की या ज्या साड्या वाटल्या गेल्या या साड्या वाटण्यामध्ये आपण पुढच्या वर्षी बदल करू. म्हणजे याचा अर्थ आपण हे मान्य केलं की ही साडी वाईट.
भाई हाँ, जब हम अगली बार जब अच्छी देंगे तो यानी तुम्हारे हाथ से गलती हो गई है,
एखाद्या गोष्टीमध्ये जे हां एखाद्या गोष्टीचे आपण स्पष्टीकरण देतो या विषयाचं की बा नाही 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 ही वाईट आहे मला मान्य आहे, पण याच्यानंतर आपण चांगले देऊ. म्हणजे असं वारंवार, म्हणजे मला असं वाटतं की 15 दिवसामध्ये उमेदवाराचं जर प्रत्येक वेळेस जर असं स्पष्टीकरण द्यायचं काम पडत असेल तर या हां
यानी आपको लगता है कि स्पष्टीकरण देना है ना, उसको कहीं तो भी लग जाता है कि मुझसे गलत हो गया, चुकला है और उसको सही करना जरूरी है।
माझ्याकडनं चुकलं, हां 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 माझ्याकडनं काहीतरी हां हां
एक बार, दो बार, तीन बार, बार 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 यदि होता है और उसके साथ होता है जिसके बैसाखियों पर हम खड़े हैं, क्योंकि क्या navneetrana आज बीजेपी के साथ में खड़ी है, बीजेपी का सहारा है उसको, क्योंकि बीजेपी के कारण ही आज सारी की सारी बात चर्चा में ही इंडिपेंडेंट रूप से पता नहीं क्या होता क्या नहीं होता, बीजेपी ने खुद होकर टिकट दिए।
हां असं असं जर होत असेल तर ते नाही बरोबर आहे. हो.
ये बात अलग है कि बीजेपी का कोई दूसरा उम्मीदवार भी नहीं था। यदि मोदी की बात होती और बीजेपी का उम्मीदवार होता तो शायद navneetrana को टिकट नहीं मिलती। लेकिन स्पष्टीकरण जब आदमी देता है, बार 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 देने का काम पड़ता है और सारा खफरेल आखिरी में मीडिया पर फोड़ना कि मीडिया इसको तोड़ मरोड़ कर पेश कर रहा है। मीडिया यदि तोड़ मरोड़ के पेश भी करता है तो निश्चित रूप से बोले हुए शब्द वो उसी उम्मीदवार के होते जय है। मीडिया नहीं कहता कि आप ऐसा कहो ऐसा कहो। अब आपने किस उद्देश्य में कहा वो उद्देश्य बाद में क्लियर होता है, लेकिन उद्देश्य करते करते जैसे 3 से 4 बार ऐसा मुद्दा हो गया। एक उस दिन बावनकुळे साहब ने कहा, पत्रकार ने पूछा कि भाई, उन्होंने कहा दिया कि भाई रिजल्ट तो अभी आया नहीं है, आप उम्मीदवारी कैसे दे रहे हो? क्योंकि हमको लग रहा था जब तक रिजल्ट नहीं आएगा जब तक उम्मीदवार नहीं दे। ये पूरे सब तरफ पूरे maharashtra में क्या पूरे देश में चर्चा थी कि जब तक कोर्ट का रिजल्ट नहीं आता बीजेपी ना प्रवेश देगी ना टिकट देगी। लेकिन सारे चीजों के बीजेपी ने अपने सारे इथिक्स हटा के उनको बुला के टिकट दे दी। उस समय पत्रकार ने पूछा कि टिकट दे दी आपने तो इनके रिजल्ट का तो बहुत स्पष्ट रूप से कहा कि तुमको नहीं पता, स्टडी करो, रिजल्ट आ गया है। यानी कोर्ट का रिजल्ट लीक होते हुए पहली बार सुना स्पष्ट। बाद में उनका स्पष्टीकरण किया कि मैंने मजाक, इतना बड़ा व्यक्ति यदि प्रेस के सामने और ऐसे भरी सभा में मजाक करता है और उस मजाक को बाद में पूरा मीडिया उठाता, तो निश्चित रूप से बोलते समय प्रदेश के अध्यक्ष ने भी एक बार नहीं, प्रदेश के navneetrana से प्रदेश के अध्यक्ष से भी चूक हुई है बार बार। और उसके बाद में navneetrana ने वो कहा, उसके बाद में यहाँ बवाल उठाया, navneetrana से पूछा गया कि बावनकुळे साहब ने ऐसा, बावनकुळे साहब का स्पष्ट नाम लिया, उस पत्रकार ने स्पष्ट नाम लिया हुआ है, तो उन्होंने कहा कि मेरे हमारे घर के मामले में हमारे पति पत्नी के हमारे इंटरफेयर करना नहीं, निश्चित रूप से कहा उन्होंने उनको ही, किनको, बावनकुळे साहब को।
ना इंटरफेअर करू नका. हां,
अब बाद में स्पष्टीकरण क्या होता, स्पष्टीकरण होना और एक बात ढकना।
नाही नाही
स्पष्टीकरण क्या होता, एक अपने भाई दिलगिरी व्यक्त करना होता है कि भाई मेरे से गलती हो गई है, आगे से ऐसा नहीं होगा।
नहीं होगा. हां हां,
यहाँ दिलगिरी व्यक्त नहीं है, आप जो करें स्पष्टीकरण ने भी आरोप लगा कर है कि मीडिया ने ऐसा किया, दूसरों ने ऐसा किया, इसने ऐसा किया।
स्पष्ट, हां, स्पष्टीकरण, हां हां, नाही नाही,
एक तो स्पष्टीकरण होता है हाँ भाई मेरे से बोलने में चूक हो गई होगी, मेरा उद्देश्य वैसा नहीं था लेकिन मेरे से होगा, भाई बात खत्म।
हां,
ये नहीं मैंने बच्चू कडू के बारे में बोला था, जबकि वहां दिख रहा है कि स्पष्ट बावनकुळे के बारे में बोला हुआ। तो ये बाद में वापस बात, अब जैसे बावनकुळे साहब ने कहा ना कि मेरे जिम्मे नहीं, मैंने ऐसा नहीं बोला था, बोले कि रिजल्ट आने वाला, अरे स्पष्ट दिख रहा है, बोला हुआ है, रिकॉर्ड हो रहा है, सब चीजें रिकॉर्ड है। आजकल तो क्या होता है, कहीं पे जाते हैं तो जब तक मीडिया वाले नहीं जाते जब तक आगे प्रोसेस भी शुरू नहीं होती है।
नाही, माझं असं मत आहे विषयावर जर एखाद्या विषयावर जर चूक झाली असेल, म्हणजे एखाद्या विषयावर जर चूक झाली असेल तर त्या गोष्टीचं म्हणजे मला असं वाटून आलं की माझ्याकडनं ही चूक झाली आहे, तर मला असं वाटतं या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. कारण की एखाद्या गोष्टीचं नाही, एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण जेव्हा देतो आणि जेव्हा आपण चॅनलवर पाहतो की एक भाषण चालू आहे आणि दुसरीकडे स्पष्टीकरण आहे, ऐकणारा दोन्ही ऐकणारा दोघांचं ऐकणार आहे, भाषण पण ऐकणार आहे, हे पण ऐकणार आहे.
उसको उस डैमेज को कंट्रोल सुधारना चाहिए।
पण जेव्हा लोकांना खरा विषय ऐकून राहिला की ते खरे होते, मग त्याच्यानंतर स्पष्टीकरण चालू असेल. माझं व्यक्तिगत मत एखादी गोष्ट आपल्या चूक झाली तर ते कुठे दिलगिरी व्यक्त करणं आवश्यक आहे की हे झालेली माझ्याकडनं चूक होती, तेव्हा दिलगिरी व्यक्त.
नहीं, दिलगिरी, उसके बाद में स्पष्टीकरण और आरोप लगा के स्पष्टीकरण अलग अलग चीज है।
अरे कसं आहे, या सगळ्या बोलण्याच्या ओघामध्ये कधी कधी एखादी इच्छा नसताना एखादं वाक्य निघून जाते, त्याच्यामुळे
नहीं होता है ना, क्योंकि
तो त्या विषयाला खूप धरून बसणं हे तरी योग्य जरी नसेल, एखादा विषय समजा बोलण्यामध्ये आलाही असेल तर तो विषय बोला, पण विरोधका जे विरोध त्याला भांडवल करतात आणि मग ते जे भांडवल असतं ते भांडवल जेव्हा लोकांना पोचवतात तर त्याचा असर मतदानावर 100% पडतो, 50-50% नाही पडत, त्याचा मतदानावर असर पडतोच. हां हां हो हो हो
मतदान पे पड़ रहा है, कार्यकर्ता पे पड़ रहा है, खुद के उनके जो स्वभाव है उस पर भी पड़ रहा है फर्क।
हां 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 हां
सब जगह कहीं जैसे आप बताया ना कि भाई आत्मविश्वास की कमी थी, कहीं तो ऐसा फ्रस्ट्रेशन तरीका दिख रहा है कि कहीं तो भी कुछ चीज की अभी उन्हें कमी महसूस होनी शुरू हुई, उनको खुद को भी महसूस होने लगे कहीं तो भी कुछ तो हमसे गलत हो रहा और ये कहीं तो भी गलत जा रहा है,
हां. कारण की आम्ही जे असं पाहिलं की 2019च्या निवडणुकीमध्ये मी ज्या खरंच पक्षानं काम करतो, ठीक आहे, मी पक्ष म्हणून जरी इथं बसलो नसेल, पण जेव्हा आम्ही 2019मध्ये आम्ही मॅडमसोबत काम केलं तेव्हाचा जो मॅडमचा जो कॉन्फिडन्स होता आणि जी उमेद होती आणि जी प्रचार यंत्रणा होती, जी सगळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवा स्वाभिमानीच्या पक्षाने बिलकुल डोक्यावर घेतलेला एक म्हणजे उमेदवार म्हणून जेव्हा आम्ही काम केलं तेव्हा आम्हाला असा कॉन्फिडन्स आणि पण त्यांना पण खूप कॉन्फिडन्स होता. पण एकंदरीत तेव्हाच आणि 19 ते 24 आणि जेव्हा आम्ही या दोघांमध्ये जेव्हा आम्ही फरक पाहतो तेव्हा असं वाटते आम्हाला की कुठेतरी आत्मविश्वासामध्ये कुठेतरी कमतरता आहे आणि कदाचित आत्मविश्वास कमी असल्यामुळे सुद्धा कधी कधी चुकीचे वाक्य निघू शकतात. एखाद्या विषयामध्ये मला जर एखाद्या विषयामध्ये बोलण्याचा माझा जर आत्मविश्वास कमी झाला असेल तर एखाद्या कधी कधी हां म्हणजे एखादे चूक होऊ शकते.
गलती हो
आता प्रश्न असा आहे की चुका किती वेळात व्हावा आणि हा जो विषय आहे म्हणजे निवडणुकीचा जो विषय आहे, या निवडणुकीच्या विषयामध्ये एक चूक सुद्धा माणसाच्या अंगलटी येऊ शकते.
जी
आपण 5 वर्ष काय काम करतो, 5 वर्ष आपण लोकांमध्ये पोचतो, लोकांना कॉपरेशन करतो, लोकांना आपण मदत करतो, अनेक आपण इव्हेंट्स जिल्ह्यामध्ये राबवतो आणि सगळे जे इव्हेंट्स असतात हे इव्हेंट्स जवळपास जनहितार्थ इव्हेंट्स असतात, त्यामध्ये त्या इव्हेंटच्यामधून लोक जोडतो. पण खऱ्या अर्थाने हे जे दिवस असतात हे दिवस एक जरी चूक झाली तरी झालेल्या सर्व इव्हेंट्सवर पाणी फेरू शकते. म्हणजे कसं म्हणणं, एखादं झाड आहे, त्या झाडावर समजा 100 ते झाड तोडायचं आहे, एखाद्यानं 100 घाव मारले, झाड तुटलं नाही, एखादा व्यक्ती आला त्यानं 2 कुऱ्हाड्या मारल्या, ते झाड तुटून गेलं, तर मग तेथे क्रिकवाला भेटला, त्यांनी नाही भेटलं, त्यांनी 100 कुऱ्हाड्या मारल्या, त्यांनी जे शेवटचे त्यांनी कुऱ्हाड्या मारलं की झाड कोणं तोडलं, झाड यांनी तोडलं.
लास्ट इसमें बोला
आणि म्हणून खऱ्या अर्थानं 5 वर्ष जे इव्हेंट्स जिल्ह्यामध्ये राबवले ते खरोखर अभिमानास्पद आहे, गौरवास्पद आहे. याच्यात तर काही म्हणजे हेच नाही आहे. म्हणजे मला कधी कधी असं वाटते की एक खासदार एवढा सगळं राबवू शकते, याच्यात काही म्हणजे याच्यात काही कमतरता नाही आहे.
हरकत नहीं नहीं, उनके कार्य को सैल्यूट है, उनके कार्य किया लेकिन सब बोलने में, करने में और विरोधक पैदा करना, जबरदस्ती विरोधक पैदा करना, सब दूसरे के खिलाफ बोलना, यानी उसको भी कहीं कंट्रोल नहीं करना।
हां हां हां, परंतु हां हां हां
अभी तो और 2-4 बार से नई चीज चल रही है कि 2019 में देवेंद्र फडणवीस मेरे साथ में थे, यानी क्या देवेंद्र फडणवीस ने उस टाइम मोदी साहब से गद्दारी की?
नाही का आता मग नाही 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 आता हा जर विषय आला तर मग याच्यावर सुद्धा स्पष्टीकरण द्यावं लागेल.
नहीं बोलने का देखो मतलब नहीं वही नहीं, 2019 में यदि मोदी देवेंद्र फडणवीस आपके साथ में थे,
मग आता आता नाही आता नाही आता नाही नाही आता याच्यावर स्पष्टीकरण कोणाला द्यावं लागेल? जर वरिष्ठांना स्पष्टीकरण द्यायचं काम करलं मग फडणवीस साहेबांना द्यावं लागेल की तेव्हा मी सोबत नव्हतो.
फिर इनका ये हो गया।
नाही म्हणजे आता ह्या म्हणजे हा जो मुद्दा या ठिकाणी खऱ्या अर्थानं उपस्थित झालेला आहे तर याच्यामध्ये आता स्पष्टीकरण, याच्याकडे स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
नहीं, 2019 का चुनाव पूरे देश में मालूम है।
याच्याकडे स्पष्टीकरण कोणी द्यावं?
नहीं, एक बार नहीं, 3-4 बार रिपीट, बार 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 रिपीट।
हां,
देवेंद्र फडणवीस, अब देवेंद्र फडणवीस को ऑबलाइज करना है या खुद का कुछ बताना है ना, बोलने का मतलब कि देवेंद्र फडणवीस के कारण चुन के आई। अभी जो आप बोल रहे हैं ना, आपने कहा कि राष्ट्रवादी हमारे कारण चुन के आई, कांग्रेस के कारण, उनका बोलना इनके कारण चुन के आई, देवेंद्र फडणवीस के कारण चुन के आई। देवेंद्र फडणवीस उस टाइम भी साथ में थे।
नाही आता तेव्हा
नहीं, अभी बोलना उनका वही है ना, बार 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 बार
2019च्या निवडणुका maharashtra च्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या, हे सूर्यप्रकाशाएवढं सत्य आहे. आता प्रश्न असा आहे, जर हा विषय आला असेल, म्हणजे माझ्या आता ऐकण्यात कमी आहे तो विषय, म्हणजे मला काही विषयावर माहिती नाही, पण समजा असं असेल आणि वरच्यांनी जर स्पष्टीकरण म्हणजे पक्षशिष्यानं स्पष्टीकरण मागितलं तर स्पष्टीकरण कोण दिलं असेल? म्हणजे म्हणजे स्पष्टीकरण म्हणजे फडणवीस साहेबांनी स्पष्टीकरण, फडणवीस साहेब स्पष्टीकरण देतील की बाबा मी यांना मदत केली होती.
देवेंद्र फडणवीस ये फिर बोलते मैं भावेश में बोल दिया करके अटैचमेंट।
हां हां
ये थे कि विरोध क्यों है, यानी पूरा का पूरा जो बात सब चीज की होती है, निश्चित रूप से 5 साल navneetrana ने पूरे मतदार संघ में पूरा समय दिया। उनकी मेहनत देखी जाए तो कहीं उनकी मेहनत पे शक नहीं है, लोगों के संपर्क सूत्र में कम नहीं है। लेकिन जब चुनाव का समय आता है, चुनाव का समय जैसे जैसे आता है, पूरे राजनीतिक विरोधक अपने अगेंस्ट में खड़े कर दिए। जिस पार्टी से खड़ी उस पार्टी में जाते समय भी, जाते जाते भी उन सारे लोगों का विरोध आज दिन तक भी मुझे लगता नहीं कि पूरी तरह से भाजपा, ठीक है दिखाना है हम पार्टी के कार्यकर्ता कर रहे हैं, काम कर रहे हैं, सारे लोग कार्य करते हैं, लेकिन जो दिल से और जुनून से काम करना चाहिए, भाजपा जो दिल से जुनून से जिद से काम करती है, वो जुनून जिद नहीं दिखाई रही दे रही है। निश्चित रूप से युवा स्वाभिमान के कार्यकर्ता पूरे काम से लगे हुए। अब युवा स्वाभिमान के कार्यकर्ता और बीजेपी के कार्यकर्ता में किस प्रकार से आपस में तालमेल बैठता है, क्योंकि सुन के दोनों को चलना है और दोनों ऐसी स्थिति में नहीं कि हम एक दूसरे का सुन के चले। सारी स्थिति 26 तारीख तक इनको संभाल के रखनी, अब संभाल के रखनी, जो चीज़ें उसको संभाल के रखना और डैमेज नहीं करना, इसका बहुत ज़्यादा ध्यान रखना। बोलते बोलते कार्यकर्ता बोलता बात अलग, यदि खुद उम्मीदवार बोल देता तो निश्चित रूप से वोटर्स पे, जनता पे, कार्यकर्ता पे सब चीज़ों का इसका फर्क पड़ता। हमने बहुत स्पष्ट पूछा था कि इतना विरोध का कारण क्या है, जनता भी विरोध में, कार्यकर्ता भी विरोध में, हर किसी से बात करो तो विरोध बता रहा है, लेकिन फिर भी देश में मोदी की लहर है, इसको नकारा नहीं जा सकता। एक छोटे से ब्रेक के बाद में दूसरे विषय पर आपके साथ फिर आते हैं।